रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. रसिक मित्र हो, आपण आजच जर माझ्या चॅनलवरती आला असाल आणि माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा. तर आज आपण प्राध्यापक लक्ष्मणराव झणझणे सरांची गमताडा नाम्या या कथासंग्रहातील मेहुण्याला जेव्हा देवपण येतं ही कथा अभिवाचन करणार आहोत. तर ऐकूया प्राध्यापक लक्ष्मणराव झणझणे यांच्या गमताडा नाम्या या कथासंग्रहातील कथा मेहुण्याला जेव्हा देवपण येतं. मेहुणा म्हटलं की नाजूक नात्यातला माणूस, त्याच्या विरोधात बोलायचं म्हटलं की आलं गृहमंत्र्यांचं बंड. हम्म नुसतं बंडच नाही तर त्या पाठोपाठ रात्रीची टाळेबंदी. बाल्या बाल्याने या टाळेबंदीला भिवून आईबापांना पण सोडलं. मग माझी काही कथा. हा मेहुणा बायकोचा सक्का भाऊ नव्हता बरं का, भावकीतला पण नव्हता, पण गावातला मात्र होता. तो पण कोळी समाजाचा. अहो सारा गाव मेहुण्याचा, त्यात एवढा मेहुणा कामाचा, त्यात मी सोडून सगळ्यांच्या हा मेहुणा चांगल्या खात्यापित्या घरचा होता बरं का. खात्यापित्या घरचा म्हणजे खा म्हणजे पाहिजे ते खा आणि पी म्हणजे पी, पाहिजे ती पी, अशा घरचा. पण बालब्रह्मचारी. तसं मी लग्नापर्यंत बालब्रह्मचारी होतो. शिवाय माझा आई वडील चांगल्या वारकऱ्यांना मागं सारतील असं देवाचं भक्त पण होतं. तरी पण मला काय देवपण मिळालं नाही. आणि त्यात मिळालं म्हणजे पोटात दुखणारच की. बायकांना माहेरचं मरतुकडं कुत्रं पण प्रिय असतं असं मानतात, पण ह्या बाईला सासरचा हास महाराजच प्रिय वाटला आणि ती सांगत सुटली. अव सुटली म्हणण्याचा अर्थ एवढाच की एखादी तोंडाळ बाई एखादी गोष्ट जेव्हा गावातल्या सगळ्यांना सांगते तेव्हाच थांबते. ओ तिला इतर कोणत्याच गोष्टीचं भान नसतं. एखाद्या एक्सप्रेस सारखं एखादा का महाराज दादू पाटलाच्या घरी गेला. एकदा हा महाराज दादू पाटलाच्या घरी गेला. सगळेजण जेवत होते, पण ह्याला कोणीच किंमत दिली नाही. साधं जेवायला या असं सुद्धा म्हटलं नाही. तेव्हा हे महाराज माघारी फिरलं. तशी सर्वांच्या पुढ्यातली ताटच नाहीशी झाली. अहो ही बघताच पाटलांना पळत जाऊन पळत जाणाऱ्या महाराजाचं पाय धरावं लागलं. त्याच्याबरोबर पुन्हा ती ताटं हाय ती तशी दिसायला लागली. अहो ही चर्चा नंतर महाचर्चा झाली. मेहुण्याला जसं महाराज पण येत होतं तसंच त्या गावाला पण येत होतं. गावात माणसांची अशी वर्दळ वाढली, तशी सर्वच कामाला लागली. राहिलेले मेहुणे वडापकडे वळले. सासरं हार नारळ आणि महाराजांचं फोटो घेऊन विकायला बसायला लागलं. सासूबाईंनी सुनांना घेऊन खानावळी सुरू केल्या आणि आमच्यासारख्या जावयांना वाईट दिवस आलं. कारण रोज एखादा तरी जावाय महाराजाच्या पाया पडाया असायचा. रोजचं मड त्याला कोण रड. एक सुतकी गाव असल्यानं त्या गावाला अशी सवय अगोदरपासूनच होती. त्यात कधी नव तो इतका धंदा झाला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत गर्दीच गर्दी. जवळजवळ पाच ते सहा हजार माणूस रोज काही ना काही तर दर्शन मिळवायचंच नाही. अहो रोज पाच सहा हजार माणसं रोज. अहो काहींना तर दर्शन पण महाराजाचं मिळायचं नाही, ती तिथं तर राहायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी दर्शन घेण्या अगोदर गावाभोवती सडा असा टाकायचे की त्याचा दरवळ गावभर राहायचा. आमचा मेहुणा विरक्त झाला होता. लोकांना एवढं गुण येत असून सुद्धा स्वतःवर अन्याय करीत होता. एक फक्त एक पाच रुपयाचा नारळ घेत होता. पेटीत काही दक्षिणा टाका न टाका तशी काही सक्ती नव्हती, पण जागोजागी पेट्या मांडलेल्या. हजार पाचशेच्या नोटा त्यांच्या पायाजवळ असायच्या, पण त्यांना तो हात लावायचा पण नाही. एकदा तरी एक माणूस अत्यंत वाईट परिस्थितीत होता. हं कोणीच त्याला हॉस्पिटलमध्ये घेतलं नव्हतं. थोडक्यात सिरियस केस हो. हा, त्यामुळं सर्वांनीच माणुसकी दाखवली. रांगेत उभं न करता त्याच्या बाजूच्या रांगेच्या बाजूबाजून त्याला पुढे नेलं. महाराजांनी त्याला अंगारा लावला. तसा कासावीस झालेला जीव शांत झाला. महाराजांनी थोडा वेळ शांत झोपू दिलं. नंतर तो महाराजांच्या पाया पडून निघून गेला. अहो ही गोष्ट माझ्या सख्या सासऱ्यानं मला सांगितली. हो, सख्या म्हणण्याचं कारण अख्खा गाव सासऱ्याचाच. हो, अख्खा गाव सासऱ्याचाच. आमच्या सासरवाडींच्या महाराजाकडं एवढा मोठा बिझनेस सोडून सासरा लेकीच्या भेटीला आला. अहो न विसरता हे सांगून गडबडीत निघून गेला. दुसऱ्याच दिवशी चांगला न वाटणारा माणूस, अहो संशय असतो तसं माझं होतं, पण एवढी सिरियस केस एकदम चांगली झाली तरी एवढे लोक असतानाच कुणाला पण त्या माणसाचं काही नाव गाव माहीत नव्हतं. म्हणजेच त्या व्यक्तीला नाव नव्हतं, गाव पण नव्हतं. ज्याला नाव गाव नसतं अशी माणसं नेहमीप्रमाणे आकाशातनं पडतात. <laughs> अहो साध्या साध्या आजारासाठी पाच पाच वाऱ्या करणाऱ्या हा एक चारशे वीसचा शॉक होता की काय. अहो आधार होता देव जाण. लिंबाच्या एका माणसाला दिसत नव्हतं, हो ते त्याला दिसायला लागलं. सातारच्या माणसाला ऐकू येत नव्हतं, ते ऐकू यायला लागलं. कुणाचा ताप नाहीसा झाला, कुणाच्या उलट्या जुलाब महाराजाच्या अंगाऱ्यानं राहिल्या. म्हणतात ना, मला मेडिकल दुकानदारांना आता वाईट दिवस येणार हे जी मला काळजी वाटायला लागली. आता मेहुण्याचं देवपण वाढायला लागलं. गावातनं परिसरात, परिसरातनं तालुक्यात आणि तालुक्यातनं जिल्ह्यात, जिल्ह्यातनं संपूर्ण महाराष्ट्रभर तशी सर्वांना काळजी वाटायला लागली, खास करून त्यांच्या घरच्यातल्या माणसांना. का कुणास ठाऊक, मला मात्र अगोदरच अंदाज बांधता आला आला. निसर्ग नियमानुसार सतत वाढणारी गोष्ट ही वाढत वाढत जाते आणि एक दिवस फुटून तिचा संपूर्ण निचरा होतो. मी आतापर्यंत हे सगळं दुरूनच ऐकत होतो, शिवाय टी व्हीवर सुद्धा पाहत होतो. पण एवढा नाजूक नात्यातला मेहुणा, शिवाय देव पण आलेला मेहुणा, अजून लहान का मोठा, काळा का गोरा, हे आत्तापर्यंत माझ्या सख्ख्या डोळ्यांनी कधीच पाहिलं नव्हतं. अव एवढंही द्वेष द्वेष नियतीला मान्य होणारा नव्हता. मी नांदायला साताऱ्यात होतो, पण माहेरला जावं म्हणून गावी गेलो. माझं लंगोटी यार मला भेटायला, लंगोटी यार म्हणता येणार नाही, चड्डी यार, कारण लंगोटी कधी घातलीच नव्हती ना. माझ्या अगोदर माझ्या देवपण आलेल्या मेहुण्याचं कौतुक करायचं करायला लागलं. त्यावरनं सगळाच संशय आला, कारण तो अविवाहित होता. सर, आपण महाराजांच्या दर्शनाला तुमच्या सासरवाडीला जायचं बरं का.
खरं सांगू, माझा तसल्या गोष्टीवर विश्वास नसतो बरं का. अव सगळ्या गाव जाते, हं? अव गाड्या गाड्या घेऊन जाते. त्या बाबू अनपटाच्या नातीला चालता येत नव्हतं, ते चालायला लागली. अहो जसं गावातला उदाहरण दिलं तसं मी हादारलोच आणि आपण चुकतोय असं उगाचच वाटायला लागलं. शिवाय त्याच्या आग्रहाला पण नाही म्हणायचं म्हणजे माझ्या सासरवाडीत माझा वट नाही हे सिद्ध होणार होतं आणि ते कमीपणाचं होतं नाही का. म्हणून मी थोडंसं मन मोठं करून त्यांच्याबरोबर गेलो. पण ऐकलेल्या वर्णनासारखं तिथं काहीच नव्हतं व. अव गडबड्या सासऱ्यानं गडबडीत पाहुणचार केला आणि आता तुम्हाला महाराज आजारी असल्यानं परत जावं लागणार बघा असं सांगून नकळत आता निघा असं सांगितलं. तशी वाटाबाबतची झाकली मूठ उघडली आणि फुकाची ठरली. पण इतरांचा आजार घालवणारा मेहुणा आजारी पडला कसा ह्याच्याबाबत मला शंका आल्यामुळं मी विचारलं, महाराज महाराज कसं काय आजारी पडलं? अहो महाराज झालं म्हणून काय झालं, त्यो पण माणूसच आहे. अहो माणूस म्हटलं की आजारपण आलंच. सकाळपासनं संध्याकाळ पावतर एकसारखा बसायचं म्हणजे काय चेष्टा आहे? बारक्या सासऱ्यानं उत्तरातून केलेला प्रश्न मला थोडासा पटला न पटला. तिथं वादाचा प्रश्नच येत नव्हता व, कारण मी मायनॉरिटीत होतो, शिवाय महाराजांच्या अड्ड्यावर होतो. अड्ड्यावर असणारा माणूस अड्ड्याच्या विरोधात बोलणार कसा? हा, मेजॉरिटीत असणाऱ्या मित्रांच्या आग्रहास्तव मला त्या पवित्र अड्ड्याला भेट द्यावी लागली. मला ये महाराज भेटला नव्हता तरी डोक्यातनं निघत नव्हता. का कोणास ठाऊक महाराजाचं डोकं महाराजात डोकं घातल्याशिवाय डोक्यातनं महाराज बा बाहेर निघणार नाही असं मला वाटलं. मी घरी आल्या आल्या बाबू अनपटाच्या घरी गेलो. ज्या बाबू नानाच्या नातीच्या उदाहरणानं सगळा गाव महाराजांच्या दर्शनाला जात होता, ती नात सरपटत दोन्ही पायावर उभी राहत खेळताना पाहून मला बरं वाटलं. जगात देव माणसाच्या रूपानं आहे हे असंच मला वाटलं. अहो मला बघताच बाहेर येत बाबू नाना म्हणलं, सर काय कायम काढलं? काय नाही, नातीची तब्येत कशी काय हे पाहावं म्हणून आलो. अहो चांगला फरक पडलाय, अजिबात उठत सुद्धा नव्हती, पण आता उठती चालती.
एकदम एवढा फरक पडायचं काय कारण व? हम्म, ससूनमधल्या गोळ्या तिला चांगल्या लागू पडल्या. खरंच आम्ही अगोदर तिकडं जायला पाहिजे होतं, म्हणजे विनाकारण पैसे गेलं नसतं. आमच्या सासरवाडीच्या महाराजाकडं? अव नाही व, तिकडं गेलोच नाही, पण आता जाणार आहे. अव सारं गाव म्हणतंय की तुमच्या नातीला महाराजाचा गुण आला आणि ती आता चालायला लागली म्हणून. आता ही गावाला कोणी सांगितलं? अव ह्यावरून माझ्या आणि मित्रांच्या मनातला मोठा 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 होत जाणारा देवपणाचा भोपळा फुटला. तसंच कालांतरानं समाजाच्या मनातला पण फुटला आणि संपूर्ण निचरा होऊन न ऐकण्यासारखी घाण निघाली. कोण म्हणत होतं महाराजानं गावानंच महाराजाला बाहेर काढलं, तर कोण म्हणत होतं महाराज गाडीवर पोरगी फिरवू लागलाय. पण एक मात्र निश्चित, आता घाणीचा निचरा होऊन गाव कसं शांत पवित्र झालं होतं. अहो एक माणूस एका माणसाला किती काळ फसवू शकतो? हं? म्हणजे कसं आहे, एक माणूस एका माणसाला काही काळ फसवू शकतो, पण एक माणूस अनेक माणसांना सर्व काळ फसवू शकत नाही. काय? सर्व काळ फसवू शकत नाही.